वंचितचे उमेदवार संग्राम माने यांचा प्रचाराचा धडाका. SANGLI च्या खानापूर मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीकडून प्रस्थापित उमेदवारांच्या विरोधात आव्हान उभं केलेलं आहे आणि वंचित बहुजन आघाडीकडून ओबीसी नेते संग्राम माने हे निवडणूक लढवत असून गावभेटी आणि प्रचार रॅलीच्या माध्यमातून संग्राम माने यांनी प्रचाराचा धडाका लावला आहे. खानापूर मतदारसंघातील प्रस्थापितांकडून ओबीसी आरक्षणाबाबत कोणतीच भूमिका घेण्यात आलेली नाही आणि त्यामुळे ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरही निवडणूक लढवत असल्याचं संग्राम माने यांनी सांगितलं आहे. आणि या मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे सुहास बाबर आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे वैभव पाटील यांच्या विरोधात संग्राम माने यांची लढत आहे.
मी 100% त्यांना आव्हान देतोय, कारण ह्या मतदारसंघामध्ये जवळजवळ 3.5 लाख मतदान आहे आणि त्या 3.5 लाखा मतदानापैकी जवळजवळ 2,50,000 मतदान हे OBC SC STचं आहे. त्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये मी 100% जिंकणार आहे, एवढं तुम्हाला नक्की खात्रीने सांगेन मी.
नाही, काय कसा प्रचार कसा सुरू आहे आणि
आता माझा प्रचार घर टू घर चालू आहे. जिथं जिथं आमचा समाज जास्त प्रमाणात आहे तिथं जाऊन मी प्रचार करतोय आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आता काही ठिकाणी प्रस्तावित लोकं असल्यामुळं काही लोकं बाहेर यायला थोडं दबकतायत, पण मताच्या रूपाने 100% ते मला निकाल देतील आणि तुम्हाला येताना 23 तारखेला या खानापूर आटपाडीचा विधानसभेचा उमेदवार हा वंचितचाच विजय झाला असेल एवढं ठामपणे सांगतो.
पण या ठिकाणी या मतदारसंघामध्ये ज्या आतापर्यंतचा जो ट्रेंड पाहिला तर यामध्ये वंचित कितपत चालेल असं वाटतं तुम्हाला?
वंचित हा 100% ह्या मतदारसंघामध्ये चालणार, कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये OBCचं राजकीय आरक्षण गेलेलं आहे, SC STचं वर्गीकरण करून तो समाज ह्या आरक्षणातून बाहेर काढण्याचा फार मोठा डाव ह्या सरकारनं आखलेला आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या हमीभावाला दर नाही, SC STचं आरक्षण धनगर समाजाला देतो म्हणजे पहिल्या कॅबिनेटमध्ये तेही आरक्षण मिळालेलं नाही. मुस्लिम समाज असुरक्षित आहे या 10 वर्षामध्ये, त्याही समाजाला सुरक्षितता देण्यासाठी ह्या सरकारकडं काही अंमलबजावणी नाही. म्हणून मी ही निवडणूक 100% जिंकणार आहे, कारण मी गेले 5-6 वर्ष झालं ज्या समाजासाठी काम करतोय तो समाज माझ्याबरोबर ताकदीनं उभा राहिलेला आहे आणि लोकांनी मला सांगितलं आहे तुम्ही तो आमच्यासाठी लढताय, आम्ही तुमच्यासाठी नक्की ह्या निवडणुकीमध्ये तुमच्यासाठी आम्ही विजय खेचून आणू असं लोकांचं आश्वासित करतायत.
काय?
Bureau report, SBN Marathi, Sangli.